हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. कालच्या दिलेल्या भरभरून कमेंट आणि आशीर्वाद आणि प्रेमासाठी मनापासून धन्यवाद. भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. ताईंचा, दादांचा खूप सारा आशीर्वाद आहे असा माझ्या पाठीशी. पुन्हा चला, आज मी काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी मी आज रेसिपी नाही काही, आणखीन घरचंच थोडंफार शूट केलं आहे. बघा, आमच्या इथे काल कोण आलं होतं, हे शूट मी करून ठेवलं होतं, मी दाखवलं नाही तुम्हाला, त्यासाठी मी आज ते दाखवलेलं आहे. म्हणलं कसं घरातले असे ब्लॉग वगैरे करायचं पूर्ण म्हणलं ना डिटेलमध्ये. लेकरं अभ्यासात असतात, बसलेले कसे पण असतात, पण अचानक कोणी पण आलेलं असते, आपल्यात पाहुणे असतात या घराचे कोणी मोठे असतात, त्याच्यासाठी मला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ करणं होत नाही, समजून घ्या. आणि खूप सारी यूट्यूब फॅमिली माझी समजून घेणारी आहे. मी आहे नवी, आणखीन खूप जणी मला सांगत असतात, शिकवत असतात, त्यांचं मनापासून धन्यवाद. मी खूप सारी त्यांची आभारी आहे. आणखीन असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. बघा, मी आज काय नवीन दाखवले आहे माझी म्हणजे आजूबाजूचा परिसर वगैरे, आणि मी झाडं लावलेली आहेत कांद्याचे, म्हणजे काय काय मी दाखवलं आहे ते बघा पुढे आहेच ब्लॉगमध्ये. मग सकाळी बसला होता अंश अभ्यास करत, त्याचं पण थोडंसं शूट घेतलं. बोलत होता, मला विचारत होता त्यानं. आता हे मला त्याचा आवाज त्याच्यात टाकायचा होता, पण मला एडिटिंग व्यवस्थित करता येत नसल्यामुळे मी काय केले, माझाच पूर्ण आवाज दिलेला आहे. ते इंग्लिशचा अभ्यास करत होता, लिहित होता आन्सर वगैरे. बघा, आमच्या इथं आली आहे मंजी, म्याव आली आहे. खूप छान आहे बरं, मस्त अशी खेळते ती. तिच्याकडे बघितले ना हसू पण तितकंच येतं आणि प्रसन्न पण वाटतं बघितल्याच्या नंतर. खूप खेळते मस्त. अंश बोलत होता ना, बोलत होता इकडे इकडे बोलत होता, तिथं गोल फिरत होती ना मस्त, तिथं खेळत होती. हां, ही आहे पायपुसणीवर बसलेली आहे. अंश तिला बोलवत होता, नाही येत तिनं. जसं जसं तिनं बोलत होता तसं तसं तिनं खेळत होती. खूप छान असं, मी तर खूप हसले. जसं अंश बोलत होता तसं ती उड्या मारत होती. बघा अंशचं अक्षर कसं आहे, कसं वाटलं अक्षर अंशचं कमेंट करून जरूर सांगा. तरी व्यवस्थित नाही मला तर वाटलं, <laughs> तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा. हे बघा, हे आहे का लाड आहे बघा याचा, आहे का? आणि मला भीती वाटते बरं मांजराची, जास्त असं मी काही जवळ घेत नाही, पण तो चालतंय मला. चला, एखादी प्राणी आपल्या असावाच, बरोबर आहे. कशी वाटली आमची म्हणजे कमेंट करून जरूर सांगा. मंजीसाठी एक लाईक आणि कमेंट. बघा कशी खेळते ती. आणि हां, काय पण असं पाय वगैरे पुसणे असले ना फाडूनच टाकते तिनं खेळून खेळून. मग आता खेळली, उन्हाला बसली मस्त असं. मी भांडी घासायला बसणार होते, तेवढ्यात मला चला हे थोडंसं शूट करावं आणि दाखवावं. कशी वाटली आमची म्हणजे कमेंट जरूर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता मी भांडी ठेवली आहे बाहेर, पटकन भांडी वगैरे घासून घेते, नंतर दाखवते तुम्हाला भांडी घासल्याच्या नंतर. ओके, बघा आमची म्हणजे कशी बघते आहे की नाही वाघासारखी, सेम वाघासारखीच आहे. अंशचा पण तिच्याकडे बघत होता, अभ्यास चालू होता, तिची मस्ती चालू होती.
खूप मस्तीखोर आहे. जर तिचं नाही ऐकलं ना, तिनं पाया पायामध्येच येणार, पुढे जाऊच देणार नाही माणसाला, अशी आहे ती. पण हळूहळू कळेल तुम्हाला. बघा, नंतर मी भांडे घासल्याच्या नंतर दाखवले आहेत. भांडे घासून आणून ठेवले बाहेर. नंतर बघितलं तर काय, गॅस सगळा रमणाच रमणा. मग आणखीन एवढे भांडे लावायचे होते, गॅस धुवायचा होता. मग तेच ठेवलं, लगेच मोबाईल बाजूला ठेवला आणि लगेच शूट करून घेतलं. काय तर लगेच भांडे लावायच्या आधीच भांडे खाली ठेवले, गॅस स्वच्छ केला, घासून घेतला, लावला. आणखीन बेसिंग घासायचं बाजूला आहेच. पुन्हा नंतर रॅकचे भांडे लावायचे आहेत. पुन्हा नंतर हे बघा पसारा, दिवस रात्र हा पसाराच असतो बाबा. कंटाळा येऊन गेला, काम काम काम. जाऊ द्या, असू द्या, काम नाही तर काय करायचं? घरात असल्यास तेवढंच नको का? बरोबर आहे. ते माझं एवढं काम झालं, भांडे झाले, पण नंतर किचन साफ केलं, पुन्हा नंतर धुणं पण झालं माझं, तरीही हिची मस्ती जात नव्हती. आज हिनं काही जागेवर हलली नाही बरं. मग नंतर हे अंशनं थोडंसं शूट केला होता, नाही मीच केला असेल बहुतेक, असू द्या, मला पण याद नाही कोण शूट केलं होतं. आता हे मोबाईल जर व्यवस्थित नाही धरला, मुलांकडे दिलं तर मोबाईल काय करतात लेकरं, उलटा धरतात, त्यासाठी शूट व्यवस्थित होतच नाही. मग खूप जणांच्या कमेंट पण येतात नंतर. बघा, खूप छान असं तुळशीच्या बाजूलाच आलेलं आहे हे फुलाचे झेंडूची झाडं. त्याच्यानंतर अंश थोडं थोडं मोबाईल पकडलेला होता, मग त्याच्याकडून घेतला, मी केले. इथं आहे आमची चूल, सकाळी मी पाणी इथंच ठेवते. बघा, खूप छान असा ॲलोवेरा आलेला आहे आमच्या इथं. मग कोथिंबीर आहे, भोपळ्याचा वेल आहे, पुन्हा नंतर पालक आहे, कांदा पात आहे. किती छान अशी आलेली होती. जसं ती आपण कांदा पात आणतो ना, ते कांद्याचे पात काढली आणि जे उरलेले छोटे छोटे कांदे असतात ना, तेच मी टोबले होते. खूप छान अशी पात आली, खूप छान आली होती कांदा पात. माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असता तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, काळजी घ्या.